नमस्कार, मी अजित पाटील, युवराज्य न्यूज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणी जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने सन्माननीय महाराष्ट्राच्या मंत्री महोदय मेघनाताई बोर्डीकर त्यांचा संदर्भात सर्व प्रचार धन्यवाद करत आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला चांगला रिस्पॉन्स भेटत आहे, प्रतिसाद भेटत आहे. आज प्रत्येक गावामध्ये बघत आहे, आपल्या पाठीमागे जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित आहे. या समुद्र उपस्थित संबोधन करण्यासाठी आल्या होत्या, ताई मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांचा प्रचार करत असताना आपल्या सपोर्ट भेटतोय, पाठिंबा भेटतोय, काय सांगाल?
बघा, आज आम्ही फक्त बूथ प्रमुख पन्ना प्रमुखची बैठक लावली होती, कारण हे मोठं गाव आहे, इथे 2 बूथ आहेत, कुपट्याला सुद्धा 3 बूथ आहेत म्हणून. परंतु तुम्ही बघितलं की बूथ प्रमुख पन्ना प्रमुखांच्या शिवाय सुद्धा सर्वसामान्य मतदार बंधू भगिनी सुद्धा मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलेले आहेत, कारण की त्यांना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती विश्वास आहे आणि चांगल्या पद्धतीने आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांना भरभरून मतदान रूपी आशीर्वाद देणार आहेत असं मला वाटतं.
दीदी, काय काय विजन असणार करा, तुमचा होम ग्राउंड आहे, तुमचा मतदारसंघ होम ग्राउंड तुम्ही फिरत आहात, काय आव्हान आहे सध्या उमेदवार?
बघा, गावाचा विकास करण्यासाठी मुख्य पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे खूप चांगलं माध्यम असतं आणि इथे आपण जो केंद्रातून मोदीजींच्या माध्यमातून ज्या योजना येतात, राज्यातून देवेंद्रजींच्या माध्यमातून ज्या योजना येतात, ज्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबाशी निगडीत असतात, जसं कृषी विभागाच्या माध्यमातून पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण चांगले कामं करू शकतो. पशुधन विकासासाठी सुद्धा पंचायत समिती जिल्हा परिषद एक मोठं माध्यम असतं. महिलांना लाडक्या बहिणी बनवण्यासाठी सुद्धा ह्या संस्था महत्वाच्या आहेत. आपल्या जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या प्रत्येक गावातील मुला मुलींना दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून सुद्धा ह्या संस्था अत्यंत महत्वाच्या आहेत. म्हणून जिल्हावासियांना आवाहन करते की आपण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहायला पाहिजे, जेणेकरून केंद्रातील मोदीजींच्या आणि राज्यातील देवाभाऊंच्या विचारांच्या पद्धतीने या ठिकाणी विकास होतील आणि प्रत्येक कुटुंबाला या जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाचं दरडोई उत्पन्न वाढावं यासाठी जो मानस मुख्यमंत्री महोदयाचा आहे तो मानस पूर्ण करण्यासाठी ह्या संस्था अत्यंत महत्वाच्या आहेत.
शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत, त्यांच्यावरती पूर्ण जिल्हाभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नाराजगी पाहायला मिळते. त्यांच्यावर नाराज लोक आहेत, कुठे विकास कामं झाले नाहीत, कुठे बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये, विविध कारणावरती नाराज लोक आहेत त्यांच्यावरती, याकडे आपण कशा रीतीने बघता दीदी?
हे बघा, खासदार साहेबांनी जे अपेक्षित होतं की केंद्रामध्ये सरकार मोदीजींच्या सरकारमध्ये ते होते, आज तिसरी टर्म त्यांची आहे. विजनरी असं कुठलं विजन असलेलं किंवा जिल्ह्याच्या चांगल्यासाठी किंवा जिल्ह्याच्या तरुणांच्यासाठी कुठलं एखादं मोठं ठोस काम केलेलं आहे का त्यांनी, तर कुठलंच नाही. कारण त्यांना कुठलं काम जिल्ह्यामध्ये कशाची आवश्यकता आहे, तरुणांना काय पाहिजे, महिलांना काय पाहिजे, शेतकरी बांधवांना काय पाहिजे, ह्याची जाणीव त्यांना नाहीये. म्हणून दुर्दैवाने एवढे वर्ष सत्तेमध्ये असून सुद्धा जिल्हावासियांनी तीनदा त्यांना निवडून दिलं असून सुद्धा खासदार म्हणून ठोस असं कुठलं काम त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही.
पण काही हरकत नाही, या ठिकाणी पालकमंत्री म्हणून ही जबाबदारी माझी आहे आणि आमच्या नेत्यांनी सुद्धा आपल्या जिल्ह्याला उद्योन्मुख जिल्हा म्हणून या परभणी जिल्ह्याला निवडलेला आहे आणि त्यामुळे ही सर्व विकासाची कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये होतील हा विश्वास सुद्धा जिल्हाभरातील मतदार बंधू भगिनींना आहे.
नक्कीच. ताई जसं आपण फिरतायत, लहानांपासून मोठ्यापर्यंत आपण बघू शकतो, ज्येष्ठ नागरिक सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत. ताईंना पाठिंबा देण्यासाठी ताईंच्या वडिलांपासून या ठिकाणी त्यांचा या मतदारसंघ ताईसोबत जोडला गेलेला आहे. आज आपण पाहू शकतो या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक सुद्धा त्यांना आशीर्वाद देण्यासाठी पाठिंबा आलेले आहेत. धन्यवाद ताई, पुन्हा thank you.